मित्रांनो बघा, एकूण 15,000 जागा आहे. खूप मोठी संधी आहे. यानंतर परत अशी संधी मिळेल का ह्याची गॅरंटी नाही. म्हणून फॉर्म भरताना काळजीपूर्वक फॉर्म भरणं आणि योग्य जिल्हा निवडणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण फॉर्म तर एकूण 5 भरू शकतो, 5 पदासाठी 5 फॉर्म भरू शकतो, परंतु एका पदासाठी आपण एकच फॉर्म भरू शकतो. आणि जर ते निर्णय चुकीचं ठरलं तर आपलं वर्दीचं स्वप्न हे भंगणार आहे. मित्रांनो, 2-4 दिवसापासून मला आहे ना खूप सारे कॉल्स येत आहेत, खूप सारे मेसेजेस आहेत, कमेंट्स आहेत की सर आम्हाला फॉर्म भरायचा आहे तर आम्ही कोणता जिल्हा निवडू, तुमच्या अनुभवाने सांगा. आमची अशी अशी तयारी आहे, आमची अशी अशी कास्ट आहे, तर त्यासाठी आम्ही कोणता जिल्हा निवडू, आम्हाला मार्गदर्शन करा. तर बघा मित्रांनो, या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला आहे ना एकूण 7 असे भयंकर आणि खतरनाक टिप्स देणार आहे. या जर टिप्सचा जर तुम्ही सखोल अभ्यास केलात आणि याला फॉलो केलात तर मी गॅरंटीड घेऊन सांगतो की तुम्ही स्वतःहून तुमचा बेस्ट जिल्हा निवडाल आणि तुमच्या चांगल्या तयारीने तिथे तुमचं सिलेक्शनसुद्धा होईल. पण जर तुम्ही हे 7 टिप्स ऐकले नाही, याला फॉलो केले नाही, तर तुमच्यासोबत गुलीगत धोका होऊ शकते. का? कारण तुम्ही आहेत ना सध्या गोंधळात पडलेले आहेत. तुम्ही मला विचारतायत, तुमच्या मित्रांना विचारतायत, यशस्वी झालेल्या लोकांना विचारतायत, तुमच्या कोचला विचारतायत, वस्तादला विचारतायत, काही लोक तर पोलिसांना पण विचारतात की सर आम्ही कोणता जिल्हा निवडायचा. आणि प्रत्येकजण आपापल्या परीनं तुम्हाला बेस्ट मार्गदर्शन करतोय. कोणी म्हणतोय जास्त जागा आहे तिकडे जा, कोणी म्हणतोय मुंबईला जा, कोणी म्हणतोय कमी जागा आहे तिकडे जा, कोणी म्हणतोय मध्यम जागा आहे तिकडे जा, कोणी म्हणतोय हाच जिल्हा निवड, इकडे पेपर आणि ग्राउंड चांगला असतो, कोणी म्हणतो तो जिल्हा निवडू नको, तिकडे पेपर आणि ग्राउंड अवघड होते. मग एवढा सगळ्यांचं ओझं आपल्या डोक्यावर आहे ना की नेमकं कोणाचं ऐकायचं, काय करायचं हे आपल्याला कळच नाही झालं. आणि या सगळ्यांचा विपरीत परिणाम आपल्या तयारीवर व्हायला लागलाय. बघा, डेस्कवर बसलोय, अभ्यास करतोय, मन लागत नाही. ग्राउंडवर जातोय, मन लागत नाही. का? कारण डोक्यात तेच चाललंय, कुठला जिल्हा निवडू, कुठला जिल्हा निवडू, कुठे फॉर्म टाकू, कुठे फॉर्म टाकू. पण आज जर तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण पाहिली तर मी तुम्हाला गॅरंटी घेऊन सांगतो, तुम्ही योग्य जिल्हा निवडणार आणि तिकडे तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस पण जास्त असतील. मित्रांनो बघा, एकूण 15,000 जागा आहे. खूप मोठी संधी आहे. यानंतर परत अशी संधी मिळेल का ह्याची गॅरंटी नाही. म्हणून फॉर्म भरताना काळजीपूर्वक फॉर्म भरणं आणि योग्य जिल्हा निवडणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण फॉर्म तर एकूण 5 भरू शकतो, 5 पदासाठी 5 फॉर्म भरू शकतो, परंतु एका पदासाठी आपण एकच फॉर्म भरू शकतो. आणि जर ते निर्णय चुकीचं ठरलं तर आपलं वर्दीचं स्वप्न हे भंगणार आहे. ओके, म्हणून मी तुम्हाला जे 7 टिप्स देतोय ते व्यवस्थित ऐका, व्हिडिओ पूर्ण पहा आणि नुसतं पाहू नका, तर त्या टिप्सला व्यवस्थित अभ्यास करून फॉलो करा. ओके, चला बघूया ते 7 टिप्स काय. टिप नंबर 1 आहे मित्रांनो, आपण एकूण 5 पदांसाठी 5 अर्ज भरू शकतो. ही 5 पदं कोणती आहेत? पोलीस शिपाई, पोलीस चालक, पोलीस कारागृह, पोलीस बँड्समॅन आणि पोलीस राज्य राखीव म्हणजेच SRP. असे एकूण आपण 5 फॉर्म ऑल महाराष्ट्र कोणत्याही घटकात भरू शकतो. मग हे करत असताना आपल्याला काय करायचंय, सर्वात आधी माझ्या कास्टच्या कोणत्या घटकात किती जागा आहे याची मला एक PDF तयार करायची आहे. ही PDF आपल्याला विविध टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहेत. मी देखील आपल्या डिअर पोलीस टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला जिल्ह्यावाईज सगळ्या PDF उपलब्ध करून देतो. तुम्ही काय करा, ती PDF print करून घ्या. ओके, प्रिंट करून घ्या आणि तुमच्या डेस्कच्या समोर 5 पदांसाठीच्या 5 PDF तुमच्या समोर असले पाहिजे. ओके, आणि एक हायलायटर घ्यायचा आणि माझ्या कास्टच्या कोणत्या घटकात किती जागा आहे त्याला फक्त हायलाईट करायचं आणि फक्त आणि फक्त माझ्या कास्टच्या, नाही ओपनच्या नाही अदरच्या, कोणाशी आपला काही संबंध नाही. माझ्या कास्टच्या माझ्या किती जागा आहेत या 5 PDFच्या याला हायलाईट करून ठेवायचं. आणि हे हायलाईट करताना आपण काही जिल्हे आपल्या मनात ठेवायचे, आपल्या तयारीनुसार, इच्छा आवडीनुसार आणि जास्त जागा असलेले एकूण 10 जिल्हे आपण आपल्या मनात ठेवायचे आणि त्याला जरा स्टार मार्क करून ठेवायचं की बाबा मला या या जिल्ह्यांमध्ये माझा फॉर्म भरायची इच्छा आहे, आवड आहे, माझी तशी तयारी आहे आणि तशा जागा पण आहेत. असे तुम्ही 10 घटक तरी 5 PDF मध्ये सिलेक्ट करून ठेवायचे. आता त्याच्यामध्ये जर तुम्ही कारागृहाला बघितलं तर फक्त 4च जागेला आहे. त्यानंतर पोलीस चालकसाठी काहीतरी 17-18च घटकांमध्ये आहे. तर ठीक आहे, कारागृहाला 4 ठिकाणी तर 4 ठिकाणी आपण विचार करून ठेवायचं, जो ठिकाण आपल्याला बेस्ट वाटतो तो ठिकाण आपण निवडून ठेवायचं. ओके, तर हे झालं टिप नंबर 1. आता तुम्हाला काय करायचं, टिप नंबर 2 मध्ये काय करायचं, तुमची करंटची म्हणजे सध्याची तयारी किती आहे ते बघायचं आहे. आता काल परवा मला काही लोकांनी कॉल केलं होतं ना, तर त्यांचं असं म्हणणं होतं मागच्या पोलीस भरतीला मला ग्राउंडमध्ये 45 मार्क, 47 मार्क, 43 मार्क पडलेले, परंतु आता माझं ग्राउंड थोडंसं कमी झालेलं आहे. हां, पण मी माझा ग्राउंड कव्हर करेन. काय, मी माझं ग्राउंड कव्हर करेन. बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, Practice makes a man perfect. जो प्रॅक्टिसमध्ये आहे तो किंग आहे. मानलं तुम्ही मागच्या वेळेस ग्राउंड 45 घेतलात, तुमच्याकडे टेक्निक आहे, तुमच्याकडे ट्रिक आहे, तुमच्याकडे सगळं आहे, अनुभव वगैरे आहे, परंतु तुम्ही लक्षात घ्या तुम्ही प्रॅक्टिसमध्ये नाही आहेत. म्हणून प्रॅक्टिसमध्ये जो आहे तोच बाप आहे. मी माझ्या भरतीच्या टायमाला 1600 मध्ये इतकं तरबेज होतो की मला 1600 मध्ये कोणीच हरवू शकत नव्हता.
पण आज जर मला धावायला लावलं तर मी नाही धावू शकत. माझ्याकडे अनुभव आहे, माझ्याकडे ट्रिक आहे, माझ्याकडे टेक्निक आहे, मला माहीत आहे की कसं 1600 आउट ऑफ घेऊ शकतो, पण माझ्याकडे प्रॅक्टिस नाही आणि प्रॅक्टिस नसल्यामुळे मी त्या मुलांना हरवू शकत नाही. म्हणून मी शब्द वापरला करंटची, सध्याची तुमची तयारी किती आहे ते बघा. मग ते अभ्यासाच्या बाबतीत पण आणि ग्राउंडच्या बाबतीत पण. आणि तुम्ही जे ते 10 जिल्हे मनात ठेवलेले आहेत त्या 10 जिल्ह्यानुसार आपण किती ग्रो करू शकतो अजून. म्हणजे उदाहरणार्थ माझा ग्राउंड 43 आहे, पण मी मनात टार्गेट ठेवलंय की मी हा जर घटक निवडला आणि ह्या घटकात जर एवढे एवढी मेरिट लागते तर मी अजून इकडे 43चे ग्राउंड 45 करू शकतो. अशी तुम्हाला तयारी ठेवायची आहे. समजतंय? म्हणजे तुमची करंटची तयारी आणि पुढील कितीपर्यंत ग्रो करू शकतात याची तुम्हाला तयारी ठेवायची आहे. टिप नंबर 3 आहे मित्रांनो, आता तुम्ही ते 10 जिल्हे सिलेक्ट केले, आता त्या 10 जिल्ह्यांमध्ये तुम्हाला एकाच जिल्ह्यात फॉर्म भरता येईल एका पदासाठी. मग ते पद भरताना तुम्ही सर्वात पहिलं तुमची तयारी बघा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिलं प्राधान्य ते तुम्ही तुमच्या स्वतःच्या जिल्ह्याला द्या. बघा हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही स्वतःच्या जिल्ह्याला निवडणे आणि तिथे राहून ड्युटी करणे ह्याच्यामध्ये खूप आनंद आहे मित्रांनो, खूप आनंद आहे. ओके, आपण आपल्या जिल्ह्यामध्ये किंग असतो, किंग, हे नेहमी लक्षात ठेवून. ओके, पण आता तुम्ही म्हणणार सर आमच्या जिल्ह्यामध्ये आमच्या कास्टच्या जागाच नाहीत, किंवा आमच्या जिल्ह्यामध्ये सर भयंकर स्पर्धा राहते, माझं काम होऊ शकत नाही, माझी तेवढी तयारीच नाही किंवा माझी तेवढी रिस्क घेण्याची इच्छाच नाही आहे किंवा तयारी नाही आहे. तर मी तुम्हाला सहज सांगेन की तुमच्या त्या जिल्ह्याच्या आजूबाजूचे जिल्हा पहा. उदाहरणार्थ तुम्ही पुणे पाहिलं तर पुण्याच्या मध्ये स्पर्धा जास्त राहते, तर ठीक आहे ना, मग पुण्याच्या लगतले कुठले जिल्हे आहेत, समजा नाशिक असेल, सांगली असेल, सातारा असेल, मुंबई असेल, मग हे जिल्हे तुम्ही निवडण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून भविष्यात तुमचं सिलेक्शन झाल्याच्या नंतर तुम्हाला तिथून येणं जाणं सहज सोपं होऊ शकते. ओके, आता परत प्रश्न पडला की सर आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये पण जागाच नाही, आता काय करायचं, आता सांगा बघू. हा, आता अवघड आहे. पण कशाला टेन्शन घेताय, DEAR POLICE sir आहेत ना, मार्गदर्शन टॉपचं असते. बघा आता तुम्ही काय करा, तुमच्या जिल्ह्यामध्ये पण जागा नाहीत, तुमच्या शेजारील जिल्ह्यामध्ये पण जागा नाहीत आणि तुम्ही टॉप 10 जिल्हे मनात ठेवलेले आहेत, ध्यानात ठेवलेले आहेत. मग आता तुम्हाला काय करायचंय, त्या टॉप 10 जिल्ह्यामध्ये तुम्हाला बघायचंय की तुमच्या कास्टच्या कमीत कमी 8 ते 12 जागा असल्या पाहिजे. बघा परत सांगतो, जिथे जास्त जागा आहे तिथे जास्त फॉर्म पडतात, तिकडे स्पर्धा पण तशीच राहते आणि तिकडे आपले लय हालत होतात. खूप कमी जागा आहे तिकडे ज्याची टॉपची तयारी आहे तोच तिकडे भरू शकतो. मग काय करायचं, तर कमीत कमी माझ्या कास्टच्या 8 ते 12 जागा मी निवडले पाहिजे. ओके, जास्त पण नको आणि कमी पण नको, सरासरी 8 ते 12 जागा जिथे असेल तो घटक तुम्ही पहिलं प्राधान्य देऊ शकता. समजलं? बघा घटक निवडताना मी परत सांगतो, तुमची तयारी आणि आवडीनुसार सर्वात पहिलं प्राधान्य तुम्ही तुमच्या स्वतःच्या जिल्ह्याला द्या.
दुसरं प्राधान्य तुम्ही काय करा, तुमच्या जिल्ह्याच्या लगतच्या जिल्ह्यांना द्या आणि ते सुद्धा नसतील तर मग कमीत कमी 8 ते 12 जागांना तुम्ही प्राधान्य दिलं पाहिजे. ओके, त्यापैकी कुठला तरी एक जिल्हा निवडा. आता जिल्हा निवडल्याच्या नंतर टीप नंबर 5, तुम्ही जिल्हा मनात ठेवलेला आहे की मला आता या जिल्ह्यात फॉर्म भरायचा आहे, मग तुम्ही त्या जिल्ह्याचा मागील 5 ते 7 वर्षाचा इतिहास पाहायचा आहे. म्हणजे त्या घटकामध्ये एकूण फॉर्म किती येतात, तिथे ग्राउंडची परीक्षा कशी असते, ग्राउंडचा पॅटर्न काय आहे, म्हणजे मैदानी आहे का, गोल आहे का, खडबडी असते का, उन्हात पळवतात का, थंडीत पळवतात का, नेमकं कधी पळवतात, कसं करतात, हे सगळं तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तिसरं आहे तुम्हाला तिथल्या पेपरच्या पॅटर्नचा अभ्यास करायचा की मागील 5 ते 7 वर्षात तिकडे कशा प्रकारचे पेपर आलेले आहेत, त्यांचं स्वरूप कसं आहे, अवघड पेपर आहेत का, सोपे पेपर आहेत का, जीकेला जास्त प्राधान्य आहे का, मॅथ्सला जास्त प्राधान्य आहे का, हार्ड प्रश्न जास्त येतात का, सोपे प्रश्न जास्त येतात का. त्यानंतर मग तुम्हाला मेरिट पाहायचे की मागील 5 ते 7 वर्षात मेरिट कशी लागते तिकडे, म्हणजे माझ्या कास्टला मी जर फॉर्म भरला तर माझी तेवढी तयारी आहे का, याप्रमाणे तुम्ही त्या मेरिटचा पण अभ्यास केला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या जिल्ह्यातील SPचा अभ्यास करायला पाहिजे, जे करंटचे तिथे SP साहेब आहेत त्यांचा अभ्यास करा. त्यांचा अभ्यास करताना म्हणजे त्यांची थोडीशी माहिती काढण्याचा प्रयत्न करा की मागील ते कुठल्या जिल्ह्याला होते आणि तिकडे कसे पेपर आले होते, हे तुम्हाला पाहावं लागेल, ह्याचा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. म्हणून मी सांगतोय फॉर्म भरण्यात घाई करू नका. या सगळ्यांचा अभ्यास करून जो फॉर्म निवडेल ना त्याचा 100% काम होईल, 100% मी लिहून देतो तुमचं. ओके, फक्त तुम्ही कुठे कमी पडले नाही पाहिजे, 100% तुम्ही तुमचं दिलं पाहिजे. ओके, तर आता आपण ही सगळी माहिती काढल्याच्या नंतर, आपली तयारी पाहिल्याच्या नंतर आपण त्या घटकासाठी इलिजिबल होऊ शकतो का, म्हणजे माझ्या कास्टची 120 पर्यंतची मेरिट लागते आणि माझी तयारी 120 आहे का, हे बघूनच तो घटक तुम्ही डन केला पाहिजे फायनली. आणि जर तसं झालं नाही तर टिप नंबर 6 आहे, तुम्ही ते जे 10 घटक निवडलेले आहेत ना त्याचा हळूहळू एकेकाचा अभ्यास करायचा आहे आणि त्या 10 घटकांपैकी आपली तयारी कुठल्या घटकात व्यवस्थित बसते, परफेक्ट बसते, तोच घटक डन करून टाकायचा, फायनल करून टाकायचा एकदम. बघा तुम्हाला 100% त्याचा फायदा होईल, समजते. आणि टिप नंबर 7 आहे मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा. जर एवढं सगळं करून पण तुम्हाला काहीच समजलं नाही, नाही हो सर तुम्ही बोलताय हे बरोबर आहे, पण मला 5-7 वर्षाचा तिथला अभ्यास करणं आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही कुठून करायच्या. बघा, मनात जिद्द असेल ना तर माणूस काहीही करू शकतो, पण तुम्हाला काही करायचंच नाही, सगळं आयतं पाहिजे असेल, सगळं फुकट पाहिजे असेल तर मग सोडून द्या तुम्ही. ओके, कारण जो दुसऱ्याच्या भरोश्यावर राहतो ना त्याची जर गाडी पुढे गेली तर तो तुमची गाडी पुढे नेल, आणि तुम्ही स्वतःच्या भरोश्यावर राहिलं ना होऊ शकतं. ओके, तर समजा टिप नंबर 7 मला सांगायचं आहे की जर समजा तुम्ही ते टॉप 10 मध्ये पण तुमची तयारीनुसार तुम्ही बसत नसेल तर हमारी मुंबई जिंदाबाद, हमारी मांगे पुरी करो, जिंदाबाद जिंदाबाद, मुंबई फॉर्म जिंदाबाद. सगळ्यात बेस्ट आहे आपली मुंबई, कारण सर्वात जास्त जागा आहे तिकडे, चान्सेस पण जास्त राहतात, नवीन पोरांचा भरणा जास्त असतो. हां, तिकडे जरा मिस्टेक जर झाली तर 100% आपल्याला गोलीगत धोका होऊ शकतो, म्हणून आपल्याला मिस्टेक करायची नाही. आणि जे जास्त घाबरलेले आहेत, ज्यांना असं वाटते की नाही माझी शेवटची संधी आहे, मला आता ह्याच्यानंतर भरती करता येणार नाही, माझं वय संपते, मला नाही करायचं आहे, त्यांनी मी म्हणेन की मुंबईच निवडा, मुंबई तुमच्यासाठी बेस्ट आहे. का? कारण मुंबईची प्रक्रिया ही थोडी लांबट असते, बाकी जिल्ह्यांच्या कम्पॅरेटिव्हली तुम्हाला थोडंसं जास्त वेळ मिळतो आणि तिथे तुमची तयारी एक बेस्ट होऊ शकते. असं करून तुम्ही या 7 टिप्सला फॉलो करून आपला जिल्हा निवड करू शकता. माहिती कशी वाटली? टॉपची माहिती होती. अरे माणूसच आपण टॉपचे आहोत. ओके, रात्रभर बसून मित्रांनो ही सगळी माहिती काढलेली आहे. ओके, आणि अनुभवाच्या बेसिसवर तुम्हाला हे सगळं सांगितलेलं आहे. आजच्या नंतर तुमचा हा डाऊट क्लिअरच झाला म्हणून समजा की मी कुठे फॉर्म भरू. ओके, आणि तरी काय अडचण असेल, कमेंट बॉक्स आपल्यासाठी ओपन आहे. DEAR POLICE subscribe करायचं, कमेंट करायचं आणि मला सगळं प्रश्न विचारायचं, मी तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करेन. ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, Jai Hind.